मित्रांनो, आपण मुरुड बीचवरती आलोत, कारण आज जंजिरा किल्ल्यावरती जायचं होतं. जंजिरा फोर्ट, जंजिरा किल्ला आपल्याला पाहावयास भेटला नाही, त्यामुळे आपण मुरुड बीचवरती आलोय आणि इथे आनंद लुटतोय. समुद्राचा रौद्र रूप तुम्ही पाहू शकता, कारण हवामान खात्याने इशारा दिलेला आहे, समुद्रामध्ये जाऊ नका. मच्छीमार असतील, बोटीवाले असतील, पर्यटक असतील, यांना समुद्रामध्ये जाण्यास सक्त मनाई केलेली आहे. त्यामुळे आता आपण बीचवर आनंद लुटतोय आणि या बीचवरती असे भरपूर घोडेवाले आहेत, टांगा घोडी आहे, घोड्यांवरती राईड करू शकता. पर पर्सन 200 रुपये. आणि ही सर्व मंडळी आपली आलेली आहे. फॅमिली ट्रिप होती, मात्र थोडेसे नाराज आहेत सर्वजण, पण तरीही या ठिकाणी सर्वजण आनंद लुटत आहेत. आणि हा अथांग असा हा समुद्र आणि समुद्रामध्ये जोरदार लाटा उसळत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपण आनंद लुटतो या समुद्रामध्ये. जास्त आतमध्ये जाणार नाही, पण तुम्हाला या समुद्रामध्ये आनंद कसा लुटायचा तो दाखवतोय. सो हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि पुढे आपला मेन चॅनलवरती मोठा व्हिडिओ येणार आहे. सो मोठ्या व्हिडिओची वाट बघा.